नमस्कार मंडळी, जय सद्गुरू. मी श्रेया दर्शन माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. मी आज तुमच्यासोबत भरलेली वांगीची एक खास अशी रेसिपी शेअर करणार आहे. फक्त एक ग्लास पाण्यामध्ये कशी करायची ती भरलेली वांगीची भाजी, तर ती तुमच्याशी शेअर करणार आहे. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्ही बघू शकता मी काही वांगी जे आहे तर ते त्यांना मध्ये कापून ते पाण्यात टाकलेलं आहे. तर दोन्ही साईडने त्यांना कट मारून ते पाण्यात व्यवस्थित धुवून घ्यायचे. त्याच्यानंतर गॅसवर मी कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये 2 चम्मच तेल टाकलेलं आहे. त्याच्यानंतर मी मोहरी टाकलेली आहे अर्धा चम्मच. मोहरी जी आहे ती पूर्ण अशी तडतडून द्यायची आहे आणि मगच त्याच्यानंतर जिरे टाकायचे आहे, कारण लगेच जिरे टाकले तर ते जळून जातील. त्याच्यानंतर मी कांदा, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर तयार ठेवलेला आहे. तर कांदा जो आहे तो बारीक चिरून घेतला आहे, तो त्याच्यामध्ये टाकलेला आहे. तुम्ही बघू शकता कांदा जो आहे तो पूर्ण असा आपल्याला परतून घ्यायचा आहे लालसर. ठीक आहे, असा पूर्ण लाल होतो तो परतून घ्यायचा आहे, त्याचा असा कच्चा असा फ्लेवर त्याच्यात नाही राहिला पाहिजेत. त्याच्यामुळे कांदा पूर्ण परतून घ्यायचा आणि त्याच्यानंतर मग आपण आलं आणि लसूण जे ठेचून घेतलेलं होतं ते टाकलेलं आहे मी त्याच्यामध्ये. काही 4-5 लसूणच्या पाकळ्या आणि थोडासा आल्याचा तुकडा जो ठेचून घ्यायचा आहे आणि तो टाकायचा आहे. आता तुम्ही बघू शकता मी नेहमी अशाच प्रकारे भाजीसाठी वाटीत मसाले काढत असेल तर मी थोडीशी हळद, 2 चम्मच, 2 प्रकारची माझ्याकडे मिरची होती त्याच्यात अर्धा अर्धा चम्मच मिरची आणि त्याच्यानंतर काही मसाला, काश्मीरी लाल मिरच आणि गरम मसाला एवढं त्या वाटीत काढून घेतलेला आहे. आणि एका साईडला आपला कांदाही परतवत आहे, तुम्ही बघू शकता. आता खोबरं जे आहे मी खोबरं बारीक करून घेतलेलं होतं तेही आपल्याला त्याच्यात टाकायचं आहे. खोबरं नक्की टाकायचं, खोबऱ्याने खूप छान चव येते त्या भाजीला, भरलेल्या वांग्याच्या भाजीला, त्याच्यामुळे खोबरं नक्की टाकायचं. कांदा पूर्ण लालसर परतला किंवा वरतून खोबरं टाकायचं आहे, तेही मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे, ती व्यवस्थित अशी मिक्स करायची आहे. आणि त्याच्यानंतर आपण वाटीमध्ये जेवढे मसाले काढले होते, मिरची, मसाले वगैरे तुमच्याकडे जेवढे अवेलेबल असेल तुम्ही टाकू शकता. ते सगळं टाकून वाटीत काढले होते सर्व मी फोडणीत टाकलेलं आहे, तुम्ही बघू शकता. सर्व असं मिक्स करायचं. तुम्हाला वाटलं तर तुम्ही आणखी त्यात थोडंसं तेल टाकू शकता जर खूपच सुकं सुकं वाटलं तर. त्याच्यानंतर मी शेंगदाण्याचा थोडासा कूट होता केलेला, शेंगदाण्याचा कूट अगदी बारीक नाही, थोडासा ठोसर किंवा असं थोडा जाडसर असलेलाच त्याच्यात टाकायचा आहे आणि तोही मिक्स करून घ्यायचा आहे व्यवस्थित असा. आपण जे हे बनवत आहे ते वांग्यामध्ये आपल्याला स्टफिंग करायचे आहे, त्यासाठी हा मसाला मी बनवत आहे. त्याच्यानंतर या स्टफिंगसाठी जेवढं मीठ लागेल तेवढंच त्याच्यामध्ये टाकायचं आहे, तुम्ही बघू शकता. आणि मीठ टाकल्यानंतर मी सर्व मिक्स केलेलं आहे.
आणि ते एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. जेवढा पूर्ण आपल्याला मसाला तयार झाला होता तो पूर्ण मी असा काढून घेतलेला आहे प्लेटमध्ये. आणि आता आपली ती कढई परत गॅसवर तशीच ठेवायची आणि त्याच्यामध्ये आपण एक ग्लासभर पाणी टाकायचं, फुल एक ग्लासभर त्याच्यामध्ये पाणी टाकायचं, तुम्ही बघू शकता. आणि पाण्याचा कढईखालचा गॅस जो आहे तो चालू ठेवायचा आणि तोपर्यंत आपण आता वांगी जी आहे, जो मसाला आहे त्या पूर्ण वांग्यांमध्ये आता भरायचा. आपण जसे दोन्ही साईडने वांगीला कट मारलेला आहे तुम्ही बघू शकता. आता पूर्ण वांग्यांमध्ये हा मसाला असा भरायचा आहे पूर्णपणे, एकदम दाबून दाबून असा हा तो मसाला भरायचा आहे. तुम्ही नक्की घरी एकदा ही रेसिपी ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. भरलेल्या वांग्यांची भाजी खूप छान लागते. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे वांगी भरलेली आहे. तर सर्व ते वांगी तशी भरून घ्यायची आहे, सर्व मसाला भरून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता. तुम्हाला असं वाटेल की सर्व वांग्यामध्ये भरून पण मसाला उरला तर काय करायचं, तर त्याचंही सांगते पुढे काय करायचं, तुम्ही बघा. त्याच्यानंतर मी वांग्यामध्ये सर्व असा मसाला पूर्ण असा भरलेला आहे, एकदम दाबून दाबून मसाला भरून घ्यायचा आहे सर्व वांगींमध्ये. त्याच्यानंतर काय करायचं आहे, आपण जे पाणी तापत ठेवलेलं आहे ना ते गॅसचं पूर्ण असं उकळू द्यायचं आहे. तुम्ही आता बघू शकता आपली वांगी पूर्ण अशी भरली गेलेली आहे. आता मी जे पाणी ठेवलेलं होतं तापत ते त्याला पण उकळी यायला लागलेली आहे, तुम्ही बघू शकता. ते पाणी पूर्ण असं उकळी येवस्तर आपल्याला ते उकळी येवस्तर ते उकळी येऊ द्यायची आहे त्या पाण्याला, मगच आपण त्याच्यात जी पूर्ण भरलेली वांगी होती ते एक एक करून त्याच्यात टाकायची आहे. तुम्ही बघू शकता इतकी अप्रतिम अशी भाजी होती ना ही, खूप छान भाजी लागते ही. तुम्ही नक्की घरी ट्राय करा. सर्व वांगी अशी पाण्यात आपण टाकून द्यायची आहे. तुम्ही बघू शकता पाणी उकळल्यावरच टाकायचे आहे वांगे, पाणी गरम नसताना नाही टाकायची नाही. त्याच्यानंतर जो उरलेला जो मसाला होता ना तो सगळा असा वरतून त्या पाण्यामध्ये आपल्याला टाकून द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे टाकत आहे. अशा प्रकारे तो असा मसाला पूर्ण असा वरतून टाकून द्यायचा आहे आपल्याला. आणि त्याच्यानंतर सर्व असं मिक्स करून द्यायचं आहे व्यवस्थित. सर्व वांगी पण थोडीशी हलवून द्यायची आहे. इतकी छान लागते ही भाजी, एकदम अशी मस्त अशी लागते. नाही फोडणी द्या, डबल डबल फोडणी द्यायची आपल्याला गरज पडत नाही. नंतर आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे वरतून. आणि आपण आधी मसाल्यात मीठ टाकलेलं आहे, आपल्याला फक्त थोडं जे वांगी जे आहे ते शिजण्यासाठी जेवढं मीठ लागेल तेवढं वरतून परत टाकायचं आहे. तुम्ही एकदा टेस्ट करून बघायची, चमचा चवीनुसार टाकायचे आहे. त्याच्यानंतर मी झाकण ठेवून दिलेलं आहे आणि एकदम मंद गॅसवर आपल्याला ही भाजी शिजू द्यायची आहे. बघू शकता तुम्ही कंप्लीट 10 मिनटं मी मंद गॅसवर झाकण ठेवून ठेवलेली. त्याच्यानंतर झाकण काढून एकदा आपण ते वांगीची देठ वगैरे आहे ती चेक करून घ्यायची, शिजली आहेत की नाही. नसेल शिजली तर परत थोडा वेळ शिजू द्यायची आहे. तुम्हाला असं वाटलं पाणी थोडं कमी पडतं तर त्याच्यात थोडंसं गरम पाणी परत ॲड केलं तरी चालेल, किंवा पाणी संपत आले आणि वांगी शिजली नाही तर अशा वेळेस काय करायचं, थोडं गरम पाणी त्यात टाकायचं आहे, पण थोडंच टाकायचं, जास्त आपल्याला पातळ करायची नाही.
आणि कसं काय होतं ना, तेवढ्या पाण्यामध्ये वांगी शिजून जातात, पण कधी कधी काय वांगी थोडी हे असतं निब्बर, त्याच्यामध्ये शिजत नाही. मग तुम्ही बघू शकता की ते अप्रतिम असे एक ग्लासमध्ये ही भाजी, एक ग्लास पाण्यामध्ये ही भाजी झालेली आहे. एकदम सुंदर अशी तोंडाला अशी पाणी येतं, इतकी छान अशी भाजी झालेली आहे. तुम्ही घरी नक्की ही भाजी ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल आणि मला कमेंट करून नक्की सांगा की ही भाजी कशी झाली आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.